समजत नाही एवढ्या उशिरा शहाणपण कसं काय सुचलं Anil Deshmukh आंना? इतके दिवस का ते गप्प होते? बरेच दिवस झाले त्यांना बाहेर येऊन नाही, त्यांच्यावर आरोप होऊन ते आतमध्ये त्यावेळेला ते बोलले असते. पण आता हे सगळं नियोजनबद्ध चाललेलं आहे. मुद्दाम फडणवीस साहेबांना बदनाम करायचं, काहीतरी या शासनाला बदनाम करायचं, त्यासाठी त्यांचा हा केवलवाणा प्रयत्न चाललेला आहे. या उलट ती जी सीडी देवेंद्रजींनी त्या ठिकाणी जी रेकॉर्डिंग विधानसभेत दाखवलं होतं ते Anil Deshmukh आंच्या विरोधातच होतं. Anil Deshmukh आंना वारंवार मी म्हटलं होतं की तुम्ही अशा चुकीच्या गोष्टी करू नका. 3 वर्ष 12 दिवसांनी माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला हा Anil Deshmukh आंनी सांगितलं की माझ्यावर खूप प्रेशर होतं, मला माफ करा, माझ्या मनामध्ये पण नाही आहे, पण माझ्यावर खूप प्रेशर आहे, माझ्या मनात नाही आहे, हे आपण मला सांगितलं. आणि प्रवीण चव्हाण ॲडव्होकेट यांची जी सीडी काढली गेली, कोणी जी काढली, कॅमेऱ्यामध्ये त्यांना बंद केलं, त्याच्यामध्ये त्यांनी वारंवार सांगितलं आहे, Anil Deshmukh किती चांगले आहेत, Anil Deshmukh सगळ्या खोट्या गोष्टी करायला आपल्याला प्रयत्न करतायत, खोटे गुन्हे दाखल करायला Anil Deshmukh आपल्याकडे रेड कार्पेट आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे Anil Deshmukh आपली बाजू आता वाचवण्यासाठी, कारण सीबीआयने सांगितलं आहे, सीबीआयच्या रिपोर्टमध्ये तत्कालीन आमचे जळगावचे SP आहेत मुंडे, त्यांनी सुद्धा सांगितलं की यांनी माझ्यावर किती प्रेशर आणलं खोटा गुन्हा करण्यासाठी, दाखल करण्यासाठी, आणि म्हणून त्यातून वाचण्यासाठी Anil Deshmukh आता देवेंद्रजींवर बिनबुडाचे आरोप करतायत, मला असं वाटतं.